तुम्हाला जर मीशोवरती सप्लायर म्हणून म्हणजे सेलर म्हणून जर रजिस्टर करायचं असेल, तेही विदाऊट जीएसटी नंबर, तर या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण स्टेप बाय स्टेप प्रोसेस बघणार आहोत की तुम्ही विदाऊट जीएसटी मीशोवरती सेलर म्हणून कसं रजिस्टर करू शकता आणि आपले प्रोडक्ट कसे सेल करू शकता. तुमच्याकडे जर कपड्यांचं दुकान असेल किंवा कोणतंही शॉप असेल आणि त्या गोष्टी तुम्हाला ऑनलाईन विकायच्या असतील तर तुम्हाला नॉर्मली जीएसटी नंबर हा पाहिजे असतो. जसे की फ्लिपकार्ट, अमेझॉनवरती जर तुम्हाला काही विकायचं असेल तर तुम्हाला तिथे जीएसटी नंबर असणं गरजेचं आहे. पण तुम्ही मीशोवरती विदाऊट जीएसटी नंबर कोणताही प्रोडक्ट सेल करू शकता. तर त्यासाठी कसं रजिस्टर करायचं ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर व्हिडिओ सुरू करूया. सगळ्यात सुरुवातीला तुम्हाला या वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटची लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल, तेथे क्लिक करून तुम्ही या वेबसाईटवरती येऊ शकता. त्यानंतर तुम्हाला इथे स्टार्ट सेलिंग ह्यावरती क्लिक हे करायचं आहे. स्टार्ट सेलिंग वरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशी विंडो दिसेल, इथे welcome to Meesho, इथे तुम्हाला एंटर मोबाईल नंबर व त्यानंतर तुम्हाला इथे सेंड ओटीपी वरती क्लिक करून ओटीपी टाकून तुम्हाला अकाउंट क्रिएट करून घ्यायचं आहे. सेंड ओटीपी वरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे रिसेंडचा ऑप्शन देखील येईल काही सेकंदानंतर. जर तुम्हाला ओटीपी आला नाही तर तुम्ही रिसेंड वरती क्लिक करून पुन्हा ओटीपी हा मागवू शकता. व आता इथे आपण ओटीपी टाकणार आहोत व ओटीपी टाकल्यानंतर आपल्याला इथे क्रिएट अकाउंट वरती क्लिक हे करायचं आहे. क्रिएट अकाउंट वरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला विचारेल do you have G S T number. आता आपण विदाउट जीएसटी रजिस्टर करणार आहोत म्हणून इथे आपल्याला नो वरती क्लिक हे करायचं असेल. जर तुम्हाला जीएसटी नंबर असेल तुमच्याकडे तर तुम्हाला येस वरती क्लिक हे करायचं आहे. आता नो वरती क्लिक केल्यानंतर बघा sell without G S T in a minute. तर यासाठी काय काय लागणार आहे बघा, आपल्याकडे पॅन कार्ड असणं गरजेचं आहे, फुल नेम, ईमेल ॲड्रेस आणि फुल ॲड्रेस इतके डिटेल टाकल्या तर जीएसटी नंबर नसेल तरी देखील तुम्ही इथे मीशोचं अकाउंट ओपन करू शकता. आता इथे तुम्हाला प्रोसीड टू ॲड डिटेल्स यावरती क्लिक करायचं आहे. इथे तुम्ही पॅन कार्ड नंबर, त्यानंतर नेम जसं पॅन कार्ड वरती आहे ते टाकायचं आहे, ईमेल I D टाकायची आहे व त्यानंतर तुमची ॲड्रेस डिटेल फिल करायची आहे. आता तुम्हाला जर इथेच डिटेल नसेल भरायची तर खाली तिथे बघा create direct through G S T portal, तुम्ही जीएसटी पोर्टल वरती जाऊन देखील तुमची डिटेल टाकून ई I D he create करू शकता, म्हणजेच एनरोलमेंट I D create करू शकता व ती एनरोलमेंट I D इथे येऊन टाकू शकता. तुम्ही इथून जरी डायरेक्ट मीशोच्या पोर्टलवरतून डिटेल भरली ती डिटेल देखील तिथेच जीएसटी पोर्टलला जाणार आहे. तर तुम्हाला जसं सिंपल वाटेल तसं तुम्ही डिटेल ही भरू शकता. आता आपण इथे याच पोर्टलवरती पूर्ण डिटेल भरणार आहोत व ई I D म्हणजेच एनरोलमेंट I D ही मिळवणार आहोत. आता इथे आपण पूर्ण डिटेल भरून घेतलेली आहे, कॅप्चा देखील टाकलेला आहे. इथे आता आपण सबमिट डिटेल वरती क्लिक केलं आहे. आता इथे तुम्हाला मोबाईल नंबरवरती एक ओटीपी येईल व तुमच्या ईमेल I D वरती एक ओटीपी येईल, दोन्हीवरती एक एक ओटीपी येणार आहे. तो ओटीपी तुम्हाला इथे टाकायचा आहे. आपण दोन्ही ओटीपी आता इथे टाकून घेत आहोत. ओटीपी टाकल्यानंतर इथे सबमिट वरती क्लिक हे करायचं आहे. त्यानंतर enrolment I D created successfully असा पॉपअप दिसेल आणि तुमचं इथे एनरोलमेंट I D automatic येऊन जाईल. तुम्हाला मेल देखील येऊन जाईल. मेलमध्ये देखील तुमचा एनरोलमेंट I D हा आलेला असेल. तर इथे बघा स्क्रीनवरती ऑटोमॅटिक हा एनरोलमेंट I D आलेला असेल आणि व्हेरीफाय वरती देखील क्लिक झालेला असेल. इथे खाली पूर्ण डिटेल ही येऊन जाईल. आता तुम्हाला इथे कंटिन्यू वरती क्लिक हे करायचं आहे. कंटिन्यू वरती क्लिक केल्यानंतर आता बघा तुम्हाला इथे पिकअप ऍड्रेस हा टाकायचा आहे. तर आपण इथे जर चेकबॉक्स वरती क्लिक केलं तर तुम्ही जो एनरोलमेंट I D generate करताना ऍड्रेस टाकला होता तो ऍड्रेस देखील इथे घेतला जाईल. तुम्हाला काही चेंजेस करायचे असतील तर तुम्ही त्यामध्ये चेंजेस देखील करू शकता. म्हणजेच तुमचा जो प्रोडक्ट आहे, जे कुरिअरवाले तो प्रोडक्ट रिसीव्ह करणार आहे जिथून, तो ऍड्रेस तुम्हाला इथे टाकायचा आहे. ऍड्रेस पूर्ण चेक केल्यानंतर तुम्हाला इथे कंटिन्यू वरती क्लिक हे करायचं आहे. कंटिन्यू वरती क्लिक केल्यानंतर बघा तुम्हाला इथे बँक अकाउंट ची डिटेल इथे तुम्हाला टाकायची आहे. तुम्हाला इथे अकाउंट नंबर टाकायचा आहे, कन्फर्म अकाउंट नंबर टाकायचा आहे आणि त्यानंतर I F S C code हा तुम्हाला टाकायचा आहे. आणि वरती जसं नोट दिलेलं आहे एनरोलमेंट I D मध्ये जसं तुमचं नाव आहे तसंच तुमचा अकाउंट नंबर जो आहे त्यामध्ये जे नाव आहे तुमचं ते सेम असलं पाहिजे. पूर्ण डिटेल भरल्यानंतर तुम्हाला इथे व्हेरीफाय बँक डिटेल्स यावरती तुम्हाला क्लिक हे करायचं आहे. तुमची जर बँक डिटेल व्हेरीफाय होऊ शकली नाही, म्हणजेच समजा बेनिफिशियरीचं नाव फिच होऊ शकलं नाही असं जर तुम्हाला एरर आला तर तुम्हाला तुमचं कॅन्सल चेक किंवा पासबुक अपलोड करणं कंपल्सरी आहे. तर आता इथे अपलोड कॅन्सल चेक किंवा पासबुक हे तुम्हाला दिसेल, तर यावरती तुम्हाला क्लिक करून तुमचा कॅन्सल चेक किंवा पासबुक हे अपलोड करून घ्यायचं आहे. आता इथे आपण आपलं चेक हे अपलोड करून घेणार आहोत. चेक अपलोड केल्यानंतर तुम्हाला इथे सबमिट हे क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला अशी विंडो दिसेल, यामध्ये बघा व्हेरिफिकेशन इन प्रोग्रेस. तर तुम्हाला एक ते दोन दिवस तुमचे बँक व्हेरिफिकेशनसाठी लागतील, तरी देखील तुम्ही कोणतीही तुमची स्टेप ही अडवल्या जाणार नाही. हे बॅकग्राऊंडला प्रोसेस चालू राहील. तुमच्या डॅशबोर्डवरती तुम्ही जाऊन स्टेटस देखील चेक करू शकता व व्हेरिफिकेशन कंप्लीट झाल्यानंतर तुम्हाला मेल देखील येऊन जाईल. आता इथे कंटिन्यू वरती क्लिक करायचं आहे व आता आपल्याला इथे सप्लायर डिटेल्स जी आहे ती इथे टाकायची आहे. तर सप्लायर डिटेल्स मध्ये सगळ्यात सुरुवातीला तुमचं स्टोअरचं नेम काय आहे, म्हणजेच तुमच्या शॉपचं नेम, तुमच्या बिझनेसचं नेम जे असेल ते तुम्हाला इथे टाकून द्यायचं आहे. त्यानंतर तुमचं स्वतःचं फुल नेम तुम्हाला खाली टाकायचं आहे व ईमेल हे टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला what's your business type, business type तुमचा सिलेक्ट करायचा आहे की तुमचं रिटेल शॉप आहे आणि तुम्ही डायरेक्ट कस्टमरला सेल करणार आहात किंवा तुम्ही एका सेलरकडून बाय करणार आहात व तेच प्रोडक्ट सेल करणार आहात. तुम्ही ज्या कॅटेगरीमध्ये येता ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. आणि जर यामध्ये एकही कॅटेगरी मॅच होत नसेल तर do not belong to any of the above यावरती क्लिक करून तुम्हाला सोडून द्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे सबमिट वरती क्लिक करायचं आहे. आता जर तुम्ही जे स्टोअरचं नेम घेतलं आहे ते जर ऑलरेडी एक्झिस्ट असेल तर तुम्हाला थोडीफार नावामध्ये चेंजेस करावे लागतील.
तर त्यामध्ये चेंजेस करून पुन्हा तुम्हाला सबमिट वरती क्लिक हे करायचं आहे. जेव्हा नाव हे कोणी घेतलेलं नसेल म्हणजेच अवेलेबल असेल तर तुमचं सक्सेसफुली सबमिट हे होणार आहे, नाहीतर तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे त्या प्रकारे एरर हा दिसणार आहे. आता आपण इथे सबमिट वरती पुन्हा क्लिक करत आहोत. सबमिट वरती क्लिक केल्यानंतर नाव अवेलेबल असेल तर तुम्हाला अशी विंडो दिसेल. आता तुमचं सप्लायरचं जे मीशोचं अकाउंट आहे ते सक्सेसफुली क्रिएट झालेलं आहे. तर या प्रकारे तुम्ही मीशोचं अकाउंट हे क्रिएट करू शकता तुमचं कोणताही प्रोडक्ट सेल करण्यासाठी, म्हणजे सेलर तुम्ही मीशोवरती बनवू शकता. तर यामध्ये जर तुम्हाला काही अडचण आली तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा किंवा तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला विचारू शकता. तसेच इंस्टाग्रामला देखील तुम्ही काही क्वेरी असेल तर विचारू शकता. यामध्ये तुम्हाला आणखी काही माहिती हवी असेल तर तुम्ही तिथे देखील सांगू शकता, आपण त्यावरती देखील व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. या प्रकारचे व्हिडिओ आणखी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व आपल्या मित्रांना देखील शेअर करा.